नमस्कार मित्रांनो, आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओने परत एकदा स्वागत करतो. आपण आज अं, भेटलोय संतू ड्रायव्हर मोरगावकर यांना. अं, जिथं हात लावताल तिथं सोनं असं आता सध्या बैलगाडा क्षेत्रात ज्यांची ओळख आहे असे संतू ड्रायव्हर मोरगावकर आज आपल्याला भेटलेत. तर आपण अं, त्यांच्या जीवन प्रवासावर थोडी चर्चा करू. अं, क्षेत्रात कशी काय सुरुवात केली, काय अनुभव आला, अं, तर बोलू आपण. अं, दादा नमस्कार.
हा नमस्ते.
अं, नाव सांगा आपलं पहिला.
मी संतोष ड्रायव्हर मोरगावकर,
अं, काय कुठं राहता?
मोरगावमध्ये राहतो.
मोरगावला. काय आपण अं, क्षेत्रात कसं काय आलं या
क्षेत्रात म्हणजे मला पहिल्यापासूनच बैलांचा नाद होता.
पहिल्यापासून? किती काय किती वर्ष झालं
मी आता कमीत कमी बारा तेरा वर्ष झाले शर्यत क्षेत्रात.
शरीर क्षेत्रात आहे? पहिल्यांदा अं, शरीर क्षेत्रात कसं काय आला?
शर्यत क्षेत्रात म्हणजे आमच्या शेजारी लवट्यांचे बैल असायचे पहिले, त्यांच्या बैलांच्या मागे जायचो.
हम्म.
मग त्यावेळेस त्यांच्याकडं अचानक त्यांनी एक मुंगळा म्हणून बैल घेतला आणि दोन तीन ड्रायव्हर होते.
हम्म.
मग एखाद्या वेळेस ड्रायव्हर नाही आला तर मला रेसला आधी मी हाणायचो, मैदानात त्यांनी मला बसवलं, तिथनं मग ती सुरुवात झाली माझी.
हम्म. तिथून सुरुवात झाली. मग त्यानंतर न मुंगळानंतर ना असं कोणकोणचे मोठमोठे नंदी मारायला भेटले
मुंगळा हाणल्याच्या नंतर बंदीत लागली, बंदीत गावलो मी, पण बंदीत मला समजा चांगल्या गाड्या भेटल्या.
बंदीमध्ये? बंदीमध्ये काय लाईव्ह चित्रीकरण नव्हतं, त्यामुळे काय जास्त दिसून नाही आलं, जास्त उभं नव्हतं.
हां, जास्त फोकस नव्हताच.
तेव्हा कोणचे बैल होते म- नाही का न- मंदीमध्ये?
बंदीमध्ये मी आपला निखिल शेट कोरडे यांचा शंभू होता, परत शेवळ्या वाशा होता, संदीपबाई दादांचा हे होता राणा.
हम्म. हम्म.
समजा टोटल मोठ्या गाड्या मारल्यात. अरविंद दानावळ्याचा नंद्या होता, काशीद वजीर, काशीद अविनाश काशीद यांचा वजीर होता.
म्हणजे चांगल्या चांगले नंदी पळावले म्हणायचं.
हा, चांगल्या मोठ्या गाड्या होत्या.
तुम्ही पहिल्यांदा बैलगाडी क्षेत्रात आला तेव्हा घरच्यांचे काय रिएक्शन होते? आता म्हणजे लग्न वगैरे तुमचं आता किती मुलं बिलं आहेत?
आता मला दोन मुली एक मुलगा आहे.
घरच्यांनी कसे काय आता घरचे कसे काय करतात?
घरची त्यावेळेस जाऊन देतच नव्हते, पण आता काय अनुभव आल्यामुळे आता नाही तेवढं काय म्हणत.
अनुभव आला काय? पहिल्यांदा जेव्हा बैलगाडी श- बैलगाडीच्या छकड्यात पाऊल टाकलं, आता बैलगाड्या छकड्यात पाऊल टाकणं म्हणजे एक अं, साहसी खेळच आहे. काय तेव्हा काय डोक्यात आलं आणि बाबा पाऊल टाकलं मी, सुरुवात केली तेव्हापासून?
मी सुरुवातीला पहिल्यांदा आवताची बैल लय आणले, त्याच्यामुळे मला एवढा थोडासा चांगला अंदाज होता, त्यामुळे एवढं काय वाटलं नाही मला असं की शर्यत क्षेत्रात आपल्याला अडचण येईल म्हणून, कारण की मला पहिला आवताचाच अनुभव जास्त होता, त्याच्यामुळे मला हे तर काय अडचण कधी आलीच नाही.
हम्म. येताना हम्म. ठीक आहे, काय कधी अडचण आली नाही. आणि त्यानंतर ना आता असं भरपूर हे झाले, भरपूर मैदाने केले, कारण का आता तुमचं नाव पण टॉपलाच आहे. जिथं जाताल तिथं तुम्ही कंटिन्यू फायनलला आहे आणि ज्या नंदीवर हात ठेवता तो पण कायम गुलालातच आहे.
आता अशी ओळख आहे तुमच्या क्षेत्रात. पण ह्याच्या अगोदर अं, नाही का माग मंदीचा काळ झाला, सगळं ना बंद होतं, सगळं शरीर क्षेत्र थोडंसं नाही का लपून वगैरे चालायचं. त्यानंतर ना जेव्हा बंदी उठली त्यानंतर पहिले अशा कोणत्या गाड्या गाड्यांच्यावर नाव झालं तुमचं?
मी पण तीपासूनच आता कमीत कमी दहा ते बारा वर्ष झालं एकच मालक निखिल शेठ कोरडे.
हम्म. हम्म.
आणि इथनं पुढं पण ज्यावेळेस मला एंड करायचं आहे ह्यांच्यावरच करणार मी.
हम्म. त्यांच्यावर करणार. अं, काय सांगताल तुम्ही क्षेत्रात आला, असं कोणती मैदानं झाली की जास्त गाड्या मी पळवल्या गटात वगैरे नाही का?
मी जास्त करून लय गाड्या हाणीतच नाही, दोन नाही तर तीन गाड्या आमच्याच, दोन नाही तर तीन गाड्या आमच्या ह्या शेटच्याच असतात, म्हणजे घरच्याच म्हणायचं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मी बाकीच्या लय गाड्या हाणीत नाही.
पण असं एखादं मैदान असेल ना की जिथं मी जास्त गाड्या मारल्या आणि त्यातून दहा गाड्या मारल्या समजा, त्यातल्या आठ गाड्या फायनलला राहिल्या किंवा नाही का गट पास झाल्या.
अशा आज झाल्या बरं का, पण काय विषय आता त्या दिवशी किती चिमणगावला बेगड्यांचा लक्ष आणि ही बुलेट दोन्ही गाड्या फायनलला राहिल्या, पण फायनलला मी हीच गाडी आणली.
हम्म. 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 हम्म.
लक्ष
तेव्हा कसा निर्णय घेता की आता आपली गाडी नाही का दोन्ही मालक आपल्या जवळचेच असतात, सगळे एकनिष्ठ ड्रायव्हर म्हणतात तुम्हाला, मी भरपूर ठिकाणी ऐकले की एकनिष्ठ ड्रायव्हर आहे तुम्ही, मग त्या ठिकाणी कसा काय निर्णय घेता?
नाही ते पण आपल्या जवळचेच आहेत. निर्णय घ्यायची अडचण येत नाही, पुढच्यांना बी माहिती हीच ह्यांचीच गाडी आणायला लागते.
म्हणजे बुलेटवर एवढं प्रेम आहे तुमचं.
बुलेटवर त्या बुलेटने आजपर्यंत म्हणजे घेतल्यापासून आतापर्यंत की मला तिने कधी मध्ये खाली गुतावलं बी नाही आणि पुढं कधी धडकावलं बी नाही.
हम्म. हम्म. म्हणजे एवढा हे आहे. अं, कसं काय तुम्ही बुलेटवर एवढं नाही का नियंत्रण ठेवताय, एवढा जिव्हाळा कसा काय लागला?
ते बुलेटचा आम्हाला समजा अनुभव आलेला आहे. त्याला जर बैल कमकुवत लागला खाली तर आम्ही आपल्या डायरेक्ट येसनीला कसा लावतो ते.
हम्म.
आम्हाला माहिती आहे आपल्याला जर हे बैल टेकत असेल तरच त्याला मोरकेला लावायचं, नाही तर नाही टेकणार वाटलं की आम्ही याला येसनीला कसा लावायचा, व्यवस्थित लावायला आणायचं.
हम्म. हम्म. असे कोणचे मैदान झाले की नाही का आता क्षेत्र आहे, तुम्ही येताय मैदानावर, असं तर नाही की नाही का सगळे येतात, तर घरचा उदरनिर्वाह पण करायला लागतो, नुसतं क्षेत्र बघून चालत नाही की घरचं आपल्या कुटुंबाचं पोट पण भरलं जाते.
नाही ना
कशा पद्धतीने तुम्हाला आता असं कोणतं मैदान आहे की सगळ्यात जास्त बक्षीस मिळले किंवा काय काय सांगताल त्याचं?
बक्षिसाचा तर काय म्हणजे पैशाचा कधी विषयच नाही आला.
हम्म.
बक्षीस म्हणजे ज्यावेळेस बंदी होती त्यानंतर चालू झालं त्यावेळेस बक्षीस एक एक लाख रुपये समजी स्क्रीन बिन म्हणजे मोठे मैदान एक लाख रुपये म्हणजे त्यावेळेस पहिल्यांदा मोठा.
हम्म. हा जास्त हा मोठंच मैदान.
हा, पण त्या मैदानात मला म्हणजे आज कुठल्या ड्रायव्हरला देतात नाही देतात नाही, आता टक्केवारी देतात दहा टक्के, पण त्यावेळेस मला प्रत्येक मैदानात मी आणि राहिलो तर फायनल एक दोनच करायचो.
हम्म. हा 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 हा
त्यावेळेस मला निखिल शेठ आहेत, मी आता समोरच आहेत, एकवीस हजार तर मला ती त्यातले काढूनच द्यायचे आणि चार पाच हजार रुपये पकडून यायचे.
हा समोरच्या फिक्स द्यायचे
म्हणजे मी पंचवीस तीस हजार रुपये घेऊनच यायचो एका मैदानात.
एका मैदानावर घेऊन जायचा. पण ही ही रक्कम अं, न्यायचं हे सगळ्यांना दिसतं फक्त की ड्रायव्हर येतात एवढी एवढी मोठी रक्कम अं, पुकारतात मालक, पण त्याच्या मागचं कष्ट पण आहेत तुमचं.
आहे ना
आणि कष्ट जर सोडा पण अं, अपघाताचा धोका पण तेवढाच आहे.
तर अपघात
मृत्यूच्या दारातून पैसे आणणार म्हणजे ड्रायव्हर जॉकी, तेवढा तुम्हाला धोका पण पत्करावा लागतो की बाबा बैल म्हणजे कसं आहे की आपल्या हातात मस आहे पण त्याला काय ब्रेक नाही.
नाही.
तो कसं काय नियोजन करता एखाद्या वेळेस तुमचा असा अपघात वगैरे झाला का नाही?
आता पहिलाचा अंदाज आलेला आहे त्यामुळे एवढं काही
हम्म.
आता तुम्ही बुलेटवर वाचता हे तर सगळ्यांना माहितच आहे, पण असे वेगळे दुसरे पण बैल असतात की एखादा गरीब मालक म्हणत असेल आमच्या गाडीवर बसा बाबा.
गरिबांच्या बी गाड्या लय आणल्या आपण, पाचशे रुपयात बी गाडी आणली आणि कोणाकडे नाही पैसे दिले तरी आजपर्यंत मागाय नाही गेलो कोणाला पैसे.
हम्म. असं आहे. पण असा कधी अपघात झाला का की बाबा मी,
हा दोन तीन वेळा पडलोच की. ती आता खेळ आहे म्हणल्यावर इकडे तिकडे हा पडणं धरणं तर चालूच आहे.
पण असा कधी मोठा अपघात झाला नाही? नाही की जो अपघात होतो किती दिवसाची विश्रांती विश्रांती आल्यावर बाबा मालक फोन बिन करतात का, तुम्हाला सहकार्य करतात का?
नाही मोठा नाही अपघात झाला. मला करतात ना फोन.
करतात. आता काय सध्या अपघाताचं प्रमाण पण आता नियंत्रित आहे, पण तरी पण विमा वगैरे तुम्ही
विमा काढलाय ना?
विमा काढलाय याच्या अगोदर का आत्ता एवढ्यात काढला?
हा काढला. नाही नाही आता एक वर्षाचा झालेला आहे काढलेला.
वर्षाचा झालेला आहे. आता या क्षेत्रात आला काय काय असा आनंदी क्षण पण असेल की मला खूप आनंद झाला किंवा मालकामुळे मला आनंद झाला किंवा नंदीमुळे मला खूप खूप आनंद झाला आणि तो दिवस तुमच्या आठवणीत राहिला, असा दिवस कोणता आहे?
हा, आम्ही कुडजेत मैदान, कुडजेत ना कुडजेत म्हणजे आमचं बी आम्हीच भरवलेलं मैदान होतं. आम्हाला तिथे एक नंबर केला, त्यात लय आनंद वाटला.
कुठे म्हणजे घरच्या मैदानावर एक नंबर केलेला आनंद वेगळाच असतो, कारण का तिथं इज्जतीचाच प्रश्न असतो.
हो, कारण की म्हणजे त्या गोडच्या मैदानात आपला झेंडा नाव झेंडावाला कोण नव्हतं कोण नव्हतं म्हणजे समजा बाहेरच होतं, पण तरी पण आपण तिथे पळून एक नंबर केला.
हम्म. म्हणजे आपलं घरचं मैदान आहे म्हणजे मी नाही का अधिकार गाजवणार असं नाही, आपल्या नंदींनी पळून तुम्हाला तिथं एक नंबर मिळालेला आहे.
परत मोरगावात मी आम्ही एक नवीन खरेदी घेतली रायफल, तिथं सलग दोन मैदान राहिलो मोरगावमध्ये, तिथं आमच्या गावात राहिलो, तिथं लय आनंद झाला.
हा, मोरगावमध्ये. घरी कोणकोणचं नंदी आहेत आपल्या?
घरी काय आपल्याकडे बारीक बच्चे असतात, आपण ट्रेन करतो विकून टाकतो.
विकून टाकता. असं कोणचे दिलेत का की आता त्याचे नाव होत आले?
हा दिलता ना संदीप बाईंला, आता त्यांच्या पक्ष नाव आहे, मी बादल नाव ठेवलेलं, बंदीत घेतला होता, बत्तीस हजार रुपयालाच फोन घेतला होता, मस्त फोन होता चांगला, काही एक ऐंशीला एक.
हा हम्म. हा, विक्री किती केली त्याची? म्हणजे एकंदरीत जॉकी ड्रायव्हर पण तुम्ही आणि एक वासरांचा व्यापार पण करताय,
हा व्यापार व्यापार आपण आपले बच्चे घेतो.
विकता. आता सुखाचा क्षण झाला मैदानातला की एक नंबर केला गावच्या मैदानात किंवा म्हणा, असा कोणता क्षण नाही की वाईट वाटलं मला की ह्याच्यावरनं विषयावरनं किंवा दुःख क्षण क्षेत्रात आल्यापासून?
दुःख होतं आता कसं इकडं मग गाडीने मार खाल्ल्यावर तर दुःख होतच की.
गाडी मारे घाललं दुःख होतं ते ते आहेच, पण असं कोणचं बाबा की जास्त मला जीवाला लागलं किंवा मालक वगैरे बोलला एखादा?
नाही मालक आजपर्यंत आपल्याला कोणच बोललं नाही, कोण अख्खा टोटल पुण्या भागातल्या गाड्या मी आणल्या, पण मालक कुठलाच बोलला नाही.
कोणच बोलला? हम्म.
आणि मी म्हणतो बारा वर्ष आज मी एकाच मालकाकडे, अजून मालक मला म्हणला बी नाही तुझ्यामुळे गाडीने मार खाल्लाय.
हम्म.
मी म्हणतो मी ड्रायव्हर आहे, माझ्याकडून बी चुकी होणार, पण मला मालक अजून म्हणलाच नाही तुझ्यामुळे गाडीने मार खाल्लाय.
हम्म. हा मान्य. ही मान्य करणं पण तेवढंच आहे की माझ्याकडून चुकी झाली, हा मान्य आहे, माझ्याकडून चुकी झाली.
हा माय ड्रायव्हर आहे म्हणला कोणी असलं तरी माणूस आहे, माणसं म्हणून कोणी कोणाकडून बी चुकी होणारच की.
मालकाचा मोठेपणा म्हणायला लागेल की नाही का, नाही गाडी बसली ठीक आहे चल तूच आपला नाही का शेवटपर्यंत एकनिष्ठ आहे, याला पण तेवढंच नाही का.
आता शहराच्या क्षेत्रात जर चार मैदान गाडीने मार खाल्ला की मालक ड्रायव्हर बदलतात, आम्ही बारा वर्ष झाले एकाच मालकाकडे.
म्हणजे आमचं कशावरूनच वाद नाही, पैशाचा तर विषयच नाही.
हम्म.
आणि ज्या आम्ही मला त्यांना बी फोन करीत नाही, जेव्हा पळा यायचे तेव्हाच मैदानात येईल तेव्हाच फोन, असं आमचं फोन बी होत नाही.
पण तुम्ही काय बैलांचं नियोजन बियोजन करता का नाही?
नाही, नियोजन नाही करीत.
नियोजन नाही
समजा ती प्रवीण शेठ बघतात आमचं.
आता मला वाटतं मागच्याच एक दोन मैदानात तुम्ही बकासूरची गाडी पळवली.
हो, बेगड्यांचा लक्ष
बकासूर लक्षण बकासूरची काय तवा कसं काय नियोजन झालं? कारण का सगळ्या ड्रायव्हरांची इच्छा आहे, तुम्हाला पण माहिती आहे आता शरीर क्षेत्रात का की बकासूरच्या गाडी बसायची आणि एकदा तरी गाडी पळवण्याचा चान्स भेटला पाहिजे.
हो,
आणि तुम्हाला अनुभव पण तसाच आहे आणि त्यातच तुम्हाला तो चान्स मिळाला.
नाही तो बैल पण देवच आहे बरं का.
हम्म.
आणि ते नियोजन पण तसं मीच केलं तर म्हणायला लागेल की गावच्या मैदान होतं बेगड्यांच्या, आणि तिथं पण योगायोगाने ही बुलेट आणि आज गणाभाऊ पळाला त्या जीवाबरोबर, ती पण गाडी सेमीला एकत्र झाली.
हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि शेवळ्या नाही ती पाखऱ्याच्या वेळेस आलती ना, शेवळ्याबांचा पाखऱ्या आणि बेगड्यांचं लक्ष ते गावचं मैदान होतं आणि बुलेट आणि गणाभाऊ ती सेमीला एकत्र आली.
हम्म. हम्म. हा. हम्म.
शेटने डायरेक्ट मला सांगितलं तू ती गाडी आण.
शेटचा मोठेपणा म्हणायला लागेल की नाही का दुसरं आपण पण आपली गाडी सोडून त्या गाडी बस.
हा, त्यांचा पण मिल्खा शेट पळायचा ना पहिला, ती बुलेटची त्याची गाडी पळायची, त्यांच्या पण गाड्या आपण बऱ्याच आणल्या, ते पण नाही आजपर्यंत आपल्याला काय म्हणले.
हम्म. हम्म. बरं चालेल.
त्यांची यांची गाडी जरी एकत्र लागली तर मी बुलेटचीच गाडी आणतो, पण त्यावेळेस मी ज्यावेळेस उतरेन छकड्यातनं त्यावेळेस ते पण नाही मला काय म्हणत.
कारण का शर्यती क्षेत्रात असं नावच झाले की जिथं बुलेट तिथं तुम्ही, जिथं बुलेट दिसते तिथं शंभर टक्के संतू ड्रायव्हर दिसतातच.
हा हा, दुसरं कोण ड्रायव्हरच म्हणजे मला ते जर पुढचं म्हणला आमचा ड्रायव्हर आहे तरी आम्ही म्हणतो बाबा हाण, पण मी कंटिन्यू मागच.
हम्म. म्हणजे असं म्हणायला वावगं ठरेल का की बुलेट मुळे चांगलं नाव आलं वर?
हो, बुलेटमुळे नाव झाले.
शंभर टक्के. आता शर्यत क्षेत्रात एवढे जॉकी येतात, नवनवीन तयार होतात. आता तुम्हाला भरपूर अनुभव, सोळा सतरा वर्ष झाले या क्षेत्रात, तुम्हाला तेव्हा गुरु कोण होता?
गुरु म्हणलं तर तसं आमच्या मोरगावात चांगला ड्रायव्हर एक आमचा होते, नामांकित ड्रायव्हर होता, त्यांनी आपल्याला थोडासा सपोर्ट केला होता चांगला.
हम्म. सपोर्ट केला. त्यानंतर आता तुमच्या हाताखाली कोण कोण तयार केलं?
हाताखाली तयार आहे ना छोट्या ड्रायव्हर, माझं कंटिन्यू नाव घेतो.
छोटे ड्रायव्हर माळेगावकर.
हा, छोट्या ड्रायव्हर
हा, ते पण आता चांगलं नाही का गोलाला तसं टॉपचा ड्रायव्हर झालाय आणि ते तुमच्याच हाताखाली झालाय म्हणायला लागेल.
नाही, टॉपचा ड्रायव्हर झाला तो. आम्ही मोरगावात तीन ड्रायव्हर आहे, चिटू ड्रायव्हर, हान ड्रायव्हर आणि मी.
हम्म.
आम्ही एका शेजारी एक जर बसलो तर लय कॉम्पिटिशन मध्ये गाड्या आणतो.
हम्म.
पण आज संध्याकाळी घरी गेलो, लवकर गेलो तर आठला चौकात मोरगावमध्ये येतो, कमीत कमी दोन तीन तास.
हा. हम्म.
सकाळी आठला चौकात आलो तर बारा वाजेपर्यंत चौकात. आमचं
म्हणजे मैदानात येताना पण जवळपास मला वाटतं तुम्ही एकत्रच येता.
एकत्रच, पण आमचं कधीच वाद नाही. पण गाड्याच गाड्या लागल्या की कॉम्पिटिशन मध्ये म्हणायचं.
कधीच होत नाही. म्हणजे असं करायचं नाही की तू कमी आण मी आणतो, काय नाही,
नाही नाही नाही, तसलं काहीच नाही. आता मैदानी म्हणून सोडून दे, बिनजोडला पण लय कॉम्पिटिशन चालायचं आमचं.
दोघा दोघांच्याच.
बिनजोडचे असे किती किती मैदान केले असते?
बिनजोडला आपण टॉपचे म्हणजे आपल्याकडे ना त्यावेळेस अं, चार नंबर मधली बैल होती, पण आपण टॉपचे एक नंबरच्या गाड्या समजा मारल्या.
हम्म. आता बघ, आता एवढ्या महिना दोन महिन्यात भरपूर मैदान झाले, जिथं जाताल तिथं तुम्ही गुलाला, ते गुलाला थोडा तुम्ही एक नंबर मध्येच आहे.
हो.
काय आता एवढं एवढं स्टार ह्याच्या मागचं काय यशाचं रहस्य काय?
यशाचं रहस्य म्हणजे बैलांनी साथ दिली, आमच्या बुलेटनी साथ दिली.
हम्म.
नंतर अजय शेठ बेगड्यांचा लक्ष आला तर आपण बैल चांगला पळतोय.
हम्म. आता कुठं कुठं एक नंबरला राहिला?
आता चिमणगाव मध्ये एक केला, परत आता परवा दिवशी बाप्पू आंबेकरांचा तो पांढरा खोंड आहे आदत छोटा पिस्टन, त्याच्यावर पण एक केला,
हम्म. हा. हम्म. बोल.
बोरला एक केला.
म्हणजे असं त्यामुळेच आता कमेंटेटर म्हणले जिथं हात लावताल तिथं सोनं आहे असं संतू ड्रायव्हर आहेत. त्यामुळे तेवढं नाव लौकिक क्षेत्रात झाले का तर तुमचा तो प्रामाणिकपणा आहे आणि प्रामाणिकपणाने गाडी मारणे.
हो, प्रामाणिक.
असा कधी अनुभव आला की की मी गाडीवर बसलोय आणि मला ड्रायव्हर उतरवलंय बाबा पहिल्या प- पहिल्यापासून?
असं नाही नाही, आपल्याला स्टार्टिंगला बी लवट्यांनी ज्यावेळेस सुरुवातीला आपल्याला बसवायला सुरुवात केली तेव्हा बी नाही आपल्याला उतरवलं आणि अजूनपर्यंत नाहीच कोणी उतरवलं आपल्याला.
हम्म. हम्म.
मी आधीच सांगतो, म्हणजे माझा नियमच आहे, तुम्हाला जर ड्रायव्हर बसवायचा असेल तुम्ही डायरेक्ट आधी बसवा, नसेल बसवायचं मला बसून उतरवलं मग मी परत जवळच जात नाही त्यांच्या, मग कोणी पण असू द्या.
हम्म. हा. म्हणजे एक स्वाभिमान.
हा हा मी तुमच्या मागे कंटिन्यू, पण मला तुम्ही बसून उतरले मी तुमच्या मागे नाही.
हम्म.
आणि एखादा माणूस आपल्याला बोलत म्हणजे जम पटत नसेल तर तो दहा फुटावर लांब असेल तर आपण दहा फूट मागणं जायचं, त्यासमोर जायचंच नाही, आपलं काही येत नाही, वाद कोणाशी करायचाच नाही.
हम्म. हम्म. आता हिंद केसरीचे भरपूर मैदान झाले, तो कोणत्या मैदानात तुम्ही हे झाला?
नाही नाही, हिंद केसरीच पुसेगावची एक इच्छा आपली तेवढी राहिली, पुसेगावची तेवढी इच्छा राहिली.
हम्म. पुसेगावची इच्छा राहिलेली, ती पण लवकरच पूर्ण होईल, कारण का तुमचं स्टारच असं चाललंय सध्या, त्यामुळे काय विषयच नाही. आणि पुसेगावचं मैदान आता होईलच, आता टाइम आहे अजून थोडासा.
आता आम्ही बारा तेरा वर्ष झालं जटतोय, आता तेवढंच राहिले आमचं, तेवढं यंदा आम्हाला बुलेटनी करून दिलं मी बाद झालं,
हम्म. आणि बुलेट शंभर टक्के तुम्हाला करून देईन, कारण का ते पण मालकासाठीच पळते, आज मरणाच्या दारात उठून पळते अशी बुलेट आहे. आणि संत तुकाराम महाराजांचा आशीर्वादच म्हणायला लागेल नाही का?
तेवढंच राहिले आमचं आता. तिथनं पुढं आमचा बैल नाही पळाला तरी चालतोय आम्हाला.
शंभर टक्के ती इच्छा पूर्ण होणार. असा कोणता भावनिक क्षण आहे का की डोळ्यात पाणी आले बैलगाडी क्षेत्रात बाबा?
बैलगाडी क्षेत्रात आता कसं झालंय, बैल मा- माझे ना ड्रायव्हरांचा विषय काय, मोठे बैल आज एकाच्या हाणतात उद्या एकाच्या हाणतात, तसं आपण मोठा जरी ह्यांची जरी नाही पळाली तरी बी तिथंच आणि पळाली तरी तिथंच.
हम्म. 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 ते आहेच हो, पण जर एखादा बाबा मला याने एवढं एवढं ह्याच्यामुळे माझं एवढं नाव झालं या नंदीमुळं, किंवा एखाद्या मालकाने खूपच तुमचे नाही का प्रशंसा केली, असा भावनिक क्षण डोळ्यातून पाणी आणणारा क्षण कधी आलाय का तुमच्या आयुष्यात?
तीच की मोरगावमध्ये राहिलो तेव्हा समाधानच झालं ना आमचं.
तेव्हाच ते जर आता नवीन नवीन आले ड्रायव्हर त्यांना काय सल्ला देताल?
हो. नवीन ड्रायव्हरांचं काय आता आले तर थोडे
कारण का गटात गाडी मारतात भरपूर समजा असं.
लय गाड्या आणतात, एवढ्या गाड्या आणल्याच नाही. आता त्यांची बी चुकी नाही बरं का, खालनं वर जायचं म्हणल्यावर तेवढं कष्ट घ्यावंच लागते.
हा हम्म हम्म
पण काय काय होते गुतागुतीमुळं जरासं थोडंसं मापात गाड्या आणल्या पाहिजेत व्यवस्थित.
हम्म. मापात गाड्या
आणि माणसांनी बी व्यवस्थित बैल बाबा आपला बैल व्यवस्थित पळत असेल तरच निर्णय नीटनेटकं घ्यावा. काय होते बाहेर बिहेर गेल्यावर लय अडी अडचणी येतात.
आता
गाडी जर बाहेर बिहेर गेली तर लय अडी अडचणी येते.
हम्म मालक बोलतात गाडी फाटी सोडली तर बोलतात
मालक नाही, हा ड्रायव्हरांचं बी लय हाल आहेत हो, लय हाल आहेत. गुतला बितला तर कुठं लागते आणि कुठं नाही ते काय सांगून लागणार आहे का?
नाही सांगू लागणार.
हात मोडतोय का पाय मोडतोय का डोक्याला लागते, हा पण मोठा विषय.
याची जबाबदारी मालकांनी घेतली पाहिजे का?
मालक घेते तितकी जबाबदारी, पण लागल्याच्या नंतर जबाबदारी काय घ्या, किती दिवस घेणार मालक तरी?
हम्म ते मिळणार नाही पण पळत.
हो, हात मोडला पाय मोडला तर फ्रॅक्चरच ना, आयुष्याचं ते हेच आहे ना, वाटोळच आहे ना.
हा वाटोळच आहे. आता आता जर मैदान होत्यातच, खालून गाडी कशी सोडायची आणि पुढं कसं हे करायची, कसं स्पीड लावायचं खालून का बैलाला वर स्पीड लावायचं, काय सांगता?
नाही आता कसं आहे, जर ते रा पल्ला जसा असेल गाडीने खालनं अंतर काढलं, मी म्हणतो एक शेकडं जर खालनं अंतर काढलं तर कमीत कमी एक वावाच्या अंतरात तरी निकाल घ्यायला काय अडचण नाही.
हम्म हम्म हम्म
पण खालनंच जर तुम्ही दोन टांगेने मागं पळला तर मग ती निकाल गावत नाही.
हम्म. आता तुम्ही अं, आता एका प्रश्न विचार म्हणजे तुम्ही टोपी बिपी घालून आता काय विषय
आमचं ती पालखीला बैल लागल्यापासून आमच्या गाडीत टॉपी बिपी कंटिन्यू असते समजा.
कंटिन्यू असतात.
हो.
अं, तुम्ही आता मला वाटतं बुलेटच्या एक गाडीवर बसता, अजून कोणची गाडी आहे तुम्ही कंटिन्यू त्या गाडीवर असता?
बेगड्यांची एक अजितची लक्षा मिल्का आणि ही आमची दोन तीन सासवडचं सोने आहे आता.
बेगड्यांचा लक्षा. हा हम्म सासवडचं सोन्या पण, म्हणजे तीन चार नंदी असे आहेत की तुम्ही कंटिन्यू त्या गाडीवर असता.
हो हो.
बैलगाडी जातात. आता मोठं मैदान आहे कोरेगावला, तिथलं कसं काय नियोजन असेल
नियोजन आहे ना, बुलेटचं चांगलंच नियोजन असणार आहे.
बुलेटचं?
बेगड्यांच्या लक्षाचं चांगलं नियोजन आहे.
तिथं पण तुम्हीच असाल.
हो.
आणि हिंद केसरी मैदान आहे ते पण.
तिथे हिंदकेसरी व्हायचेच, तेवढी आपली एकच हिंदकेसरी व्हायची इच्छा राहिली. मुंबईमध्ये झालो या आता घाटावरती आपल्याला.
हा एक मानाचं मैदान आपल्या पश्चिम महाराष्ट्रातले घाट म्हणजे एक तीन फेऱ्याचं मैदान म्हणजे इथं आटीतटीचे मैदान नाही का, इथं सन्मान म्हणजे हिंद केसरीचाच.
हा हो. नाही, हिंदकेसरीचं एक तेवढीच इच्छा राहिली, दुसरं काही नाही राहिलं.
आणि क्षेत्रात आता काय झालंय, अं, नंदींच्या किमती लय वाढत चालल्यात, गरीबाला परवडण्यासारख्या नाही थोडक्यात. तर काय सांगताल एवढ्या किमती कशाने वाढत चालल्यात का? हे जे सगळे बोलतात ह्या किमती खऱ्या आहेत का त्या थोडी तफावत आहे किमतीमध्ये?
नाही नाही, पण त्या किमती खऱ्या असो किंवा खोट्या असो, पण त्याच्या मागं वस्तू घडवाय बी लय कष्ट आहे.
हम्म हम्म
कष्ट म्हणजे तो पण आधी खर्च करूनच गायला आलेला असतो ना, फुकट वस्तू घडतच नाही ना.
हम्म हम्म फुकट
त्याच्यामुळं पैसे आता किमती होणारच, आता पैशाचाच बाजार झालाय समजा तर.
पैशाचाच बाजार झालाय म्हणजे क्षेत्रात अं, शब्दाला सोडा आणि पैशाला किंमत आहे का?
हे म्हणणं योग्य ठरेल का?
ते वस्तू घडवायची सोपं नाही राहिलं आज. कुणी बी म्हणन मी घडवू वस्तू, वस्तू नाही घडवायचं लय अवघड आहे.
हम्म. मस्त वाढवायचं लय अवघड आहे. अं, आता तुम्ही एवढं सांगताय, तुम्ही आता एकनिष्ठ आहे. आपण शेड बद्दल बोलू थोडं. हा शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्हाला आता काय तुमची ओळख द्यायची गरज नाही, कारण का अखंड महाराष्ट्राला तुमचं नाव परिचित आहे. एकनिष्ठ ड्रायव्हर संतू ड्रायव्हर, आता सगळे म्हणतात एकनिष्ठ ड्रायव्हर आहे आणि आपले मोरे साहेब किंवा मयूर तळेकर सगळेच म्हणतात एकनिष्ठ आहे. आता तुम्ही सांगा काय एकनिष्ठ म्हणतात?
एकनिष्ठ म्हणजे आता आमचा पहिला बैल होता शंभू, जुना बारा बारा तेरा वर्ष झालं.
हम्म.
तो तो तेव्हापासून तोच गाडी आणतोय आणि आतापर्यंत इथून पुढं मला वाटते संतू संतू जेव्हा नाद बंद करीन तेव्हा आमचा नाद बंद झालेला असेल.
हम्म.
कारण का ड्रायव्हर मग आता बरेच ड्रायव्हर आहे चांगले आहे सगळे, पण मग विश्वासाने गाडी आणतो, कधी त्याची किरकिर नाही कुरकिर नाही, पैशाच्या बाबतीत कधी हे नाही, सांगितलं की येतोय, मग कधी कारण सांगितली नाही, नाही का बाबा आज पाणीच धरायचंय हेच करायचंय ते, मग कधी कारण कधी काही सांगितलेली नाही.
हम्म. हा हा हा
किती लांब असतं बाबा ये तुला यायला लागेल, ज्यावेळेस एखादा लांब असेल एखादा ॲडजस्ट झाला तर आम्ही करतो, पण बऱ्यापैकी ड्रायव्हर हा आम्हाला आमचा लागतोच.
हम्म. हा
कारण काय आता बैल आहे खाली तडाखा आहे बैलाला लय.
हा
हे नवीन ड्रायव्हर बसले आतापर्यंत, म्हणजे थोडा बैलांचं हे नसतं माहिती, थोडं बैल खाली तडाखा जास्त आहे, त्याच्यामुळं हा बैल असला की संतू लागतोय.
हम्म. हा साहजिक आहे, हा. हम्म. म्हणजे असं झालंय का की बुलेटला पण सवय झाली की संतू ड्रायव्हरांचा हात लागला तरच
बैल संतोषला जास्त पळतोय पण जास्त.
पळतोय त्यांना?
हा मग एखादी उडी दुसऱ्या ड्रायव्हरला कमी खाणार, एखादी उडी एक दोन उड्या संतोष ड्रायव्हरला जास्तच खाणार.
हम्म. काय
माहिती आहे ना आता बैल मग हातातली गाडी आणि कधीतरी चालवलेली गाडी फरकच आहे ना.
हम्म. फरक आहे, फरक आहे. हे तुमचा मोठेपणा आहे, कारण का आज एवढं कंटिन्यू कोणताच ड्रायव्हर ठेवत नाही. जसं संतू ड्रायव्हर बोलले, चार मैदानात जर मार खाल्ला तर पाचव्या मैदानात लगेच ड्रायव्हर बदलला जातो. आणि माझ्यापेक्षा चांगलं तुम्हाला माहित असेल का ह्या क्षेत्रात तुम्हाला जास्त अनुभव आहे.
अनुभव आहे. आणि <clears throat> सगळ्यात महत्वाचं होतं आता गाडी थोडा मार खाल्ला की त्याला आम्ही बोलतोय किंवा आमच्याकडून चुकी झाली की ते आम्हाला पण बोलतो, बाय बाबा पायरा कसला घातला अशाने खेळ होणार नाही, थोडं होतं म्हणजे, पण ते तिथल्या तिथे आम्ही सोडून देतो.
हम्म. हम्म. म्हणजे एकत्रित मन मिळावपणा आहे तुमच्यात आणि तुमचं एक परफेक्ट नियोजन झालेलं आहे की तुम्ही सांगाल ते तसं संतू ड्रायव्हर, म्हणजे तुमचं सगळ्यांचं नियोजन चालतंय.
हम्म. आता माझं तर काय नाही, आता प्रवीण शेटचं त्याचं सारखं म्हणजे हे होतं, पण ते ते तिथल्या तिथं विषय सोडून देतात.
संभाषण. हम्म.
मैदानात मैदानात आता मी नाही कधी काय बोलत, मी कुणाला बोलत नाही मी, पण प्रवीण शेट आमचं जरा थोडं हा रागट रागट स्वभाव आहे, पण ते मन मोकळे, ते बोलताय ते माहिती झालं, हा माहिती झालेलं आहे त्याला की बोलतंय आपलं बोलता ऐकतो तेवढा साईडला.
हम्म. हा हा बोललो आपण त्यांच्यावर. हा. हम्म. एक फक्त तोंडा बोलायचं मनात ठेवणे नाही काय. हम्म.
आता हे पण बोलतं कधी कधी, पण ते आता स्वभाव पडलेला आहे, सगळी ग्रुपमधली पोरं एकमेकाला वळण लागलेले, म्हणजे प्रत्येकाच्या स्वभावाचं वळण लागलेलं आहे, त्याच्यामुळे ते अजून घट्ट नातं होत गेलेले आहे.
हा, सगळ्यांची सोबत हा राहून राहून. हा काय सांगता संतू ड्रायव्हर, आता कसं आहे गाडी बिडी पळवली ना तरी शांत असतात. काय काय ड्रायव्हर लय दोषात असतात, मी गाडी मार, पण हे मी असं व्यक्तिमत्व बघितलंय की गाडी एक नंबरला राहू, गुलालात राहू किंवा मार खाऊ, अजिबात सेलिब्रेशन जास्त करत नाही.
नाही, संतोषचा स्वभाव शांत आहे आणि तोच सांगतो. आम्ही म्हणतो कधी कधी राहू बघ, म्हणजे लांबी मैदानाला गेलं की रा बाबा एखाद्या वेळेस थोडा आपल्याला पण हे नाही का आनंद घ्यायचा असतो.
हा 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 बरोबर आहे, आनंद असतो.
पण तो मुद्दा म्हणतो बरं का आम्ही, म्हणजे असं नाही एखाद्याला वाटेल की मालकच सांगतोय का उभं राहायला, मग मुद्दा म्हणलं की म्हणतो नाही नाही नको उभं नको राहायला, म्हणजे असं थोडस.
हा नाही
माझ्यासारखं तर आहे ना उभं राहिला म्हणजे हेच नव्हतं कोण. पण ज्यावेळेस मला मोठ्या गाड्या हाणाय भेटल्या तेव्हापासून मी
हा तेव्हापासून नाही तेच म्हणायला लागलं की आता उभं
नको. हा काय
ते
बिभं नाही राहायचं.
होतं, ड्रायव्हर उभा राहून जातो,
बरोबर नाही क्षेत्रात.
ते काय होतंय, हा सगळ्यांसंग वादविवादच हे होते.
मालकांच्या तुरुस लागतो. हा
मस्त त्यांच्या मनात काय नाही, आपल्या मनात काय नाही. पण कधी कधी एखादा असतो, माझी गाडी होती गटात उभा राहिला मुद्दाम राहिला, यांनी सांगितलं का असं होतं.
हम्म.
आपला आपला आनंद साजरा करायचा जातो, पण एखाद्याला वेगळं वाटतं मनाला.
म्हणजे असं पण एखाद्याच्या मनाला लागतं.
हा त्याच्यामुळं नाही कधी मग आपलं जरी नंबर बिंबर झाला तरी थोडं पहिला असायचं, आता कधीतरी नंबर भेटला आणि सारखं भेटलं की थोडं कधीतरी नंबर भेटलं थोडंसं माणूस आनंदात जातोच थोडा कवाय नाही होत.
हम्म. हा थोडासा आनंद.
पण आता नाही, आमची मुलं सगळी नाही म्हणजे आता जिथले तिथं तो आनंद साजरा करतात, विषय सोडून देतात.
हम्म.
आणि सारखंच गुलाला ते म्हणजे आता बऱ्यापैकी गुलालातच आहे,
विषय सोडून आता तुम्ही अहो काय
चार पाच बैल आहे त्याच्यामुळं बऱ्यापैकी मैदानात सारखं गुलालातच आहेत.
सांगता यायचं नाही, कारण का सगळीकडे जिथं जिथं बुलेट आहे तिथं तिथं मी तर म्हणतो गुलालच आहे.
गुलाले गुलाले आता बैल म्हणजे ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस लागोपाठ वीस एक फायनली होत्या.
हम्म.
म्हणजे ज्यावेळेस चालू झाल्या शर्यती बऱ्यापैकी वीस पंचवीस फायनली होत्या त्या वर्षी.
हम्म. हम्म.
त्यानंतर लंपीत लंपीच्या लंपी व्हायच्या दोन दिवस आधी पळला होता, त्या दिवशी फायनलला होता.
हम्म.
त्याच्यानंतर लंपीतून काढला, पहिलंच मैदान महाराष्ट्र केसरी झाला. त्याच्यानंतर परत परत लंपीमुळे आजारी बिजारी पडायचा. आता सुद्धा बैलाचा कान बघा, काना कानावर दाखवा एकदा,
कानाला दाखवा बरं एकदा. काय झालंय कानाला?
कानाला कानाला अख्खं होल पडलेलं आहे.
हम्म.
पण बैलाचे माहिती संघर्ष योद्धा नाही का आपण म्हणतो एखादा बैल खरं खरं संघर्ष योद्धा आहे.
हा हा
ज्यावेळेस आजारी पडेल ना त्यावेळेस डबलच पळतोय.
हा.
म्हणजे आजारातून उठल्यानंतर बैल आम्हाला नाही म्हणजे ठेवीतच नाही कुणाला, मारणार का तर चांगल्या. आणि कधी माहिती त्याच्या मनावे, कधी आम्ही गटाला पण मार खातोय असं नाही, बऱ्याच वेळा गटाला पण मार खाल्लाय आम्ही. पण ज्याच्या ज्या दिवशी मनात आहे ना पळायचं त्या दिवशी चांगल्या चांगल्यांना त्यांनी काम पडलेलं आहे
हम्म.
चांगली गाडी मारायची म्हणल्यावर मग मार.
ह्याच्याकूनच.
म्हणजे मालकाची इज्जतीसाठी कधी पण टॉपलाच पळतो.
हम्म.
हा बैल गाडी बांधूनच पळणार. ज्या दिवशी आपल्याला वाटत ज्या दिवशी अपेक्षा आहे ना त्या दिवशी नाही, पण ज्या दिवशी अपेक्षा काहीच नाही आज मार खाणार आहे आपण अशा हिशोबात गेलो ना तर बैलाने चांगल्या चांगल्या गाड्या मारूनच राहिलेल्या.
हा. हम्म. हम्म.
त्या दिवशी राहणार म्हणून तुम्हाला वाटतच नाही.
तुम्हाला काय वाटतं अशी कोणती गाडी फुल स्पीड लागले आतापर्यंत गाडीला?
आमची गाडी पळायची ना पार्वती ज्वेलर्स वजीर आणि बुलेटची.
हा,
मिल्खा मिल्खा एक
मेलकाची
सगळ्यात जास्त स्पीड गाडी लागलं.
दगडांचा ना रायबान, मिल्खा, नाचा,
नाच्या ह्या तीन बैलात आम्ही
हम्म.
पार्वती ज्वेलर्सचा वजीर, हे चार प चार बैला.
ह्या चार बैलातच बैल पळायचे एक वर्षभर अख्खा चार बैलातच बैल पळायचा.
हा, टॉप मध्येच पळला पाहिजे.
हा, टॉप मध्ये गाडा.
हा,
आता इथून पुढलं काय नियोजन असं ड्रायव्हर? काय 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 इच्छा अपूर्ण राहिल्या तुमच्या आणि काय इच्छा आहेत कोणत्या गाडीवर?
आता आता एकच इच्छा आहे तेवढी, संतोषने हिंद केसरी व्हावं, बैलाने हिंद केसरी व्हावं. ब आ- तिथपर्यंत गेलो थोड्या काहीतरी व्हायचं, थोड्या हा थोड्या आता ते झालं ते नाही व्हायचं ते व्हायचंच.
हम्म. थोडा एक तोंडात घालणारा घास माघारी आला. हा, जे नशिबाच्या पुढे आपल्याला काय करता येणार आहे.
ते काय हा नशिबा पुढे जाता येत नव्हतं.
हम्म.
थोड्या दोन तीन वेळा आम्ही चांगल्या चांगल्या मैदानात थोड्या थोड्या कारणाने मार खाल्लेला आहे सेमीला.
आणि बुलेट एवढा आता एवढ्या फॉर्म मध्ये बुलेट ट्रेन म्हणते, जसे ट्रेन वेगाने जाते तसेच बुलेट पण आता वेगानेच चालले आणि लवकर लवकरच तुम्हाला हिंद केसरीचं मैदान पण आले आणि त्यात लवकर संतू ड्रायव्हर पण हिंद केसरी होतील. आपली बुलेट तर होणारच आहे.
होणार होणार होणार.
तर तुम्हाला शुभेच्छा देतो,
सार सर्वांचा आशीर्वाद आहे बैलगाड्या क्षेत्रातील मोठ्या बैला मा मापाच्या बैलामध्ये सगळ्या थोर मंडळींचा आशीर्वाद आहे, देवांचा आशीर्वाद आहे. शंभर टक्के हिंद केसरी एकदा नाही चार पाच वेळा होणार.
ह्याच शुभेच्छा देतो तुम्हाला आणि तुमचा थोडासा टाइम दिला आम्हाला बहुमूल्य, त्याबद्दल खरंच धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.